Ladghar beach Dapoli. पुण्यापासून लाडघर बीच साधारण दोनशे पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे. लाडघरला पोचण्यासाठी दोन मार्ग आहेत. चांदणी चौकातून ताम्हिणी घाट मार्गे दापोलीवरून लाडघरला पोचू शकता, तर दुसरा मार्ग भोरवरून वरंधा घाटातून महाडवरून दापोलीवरून परत लाडघरला तुम्ही पोचू शकता. असे हे दोन मार्ग आहेत. पण तुम्ही ताम्हिणी घाट मार्ग जाणे कधीही चांगले, कारण तिकडचा रोड चांगला आहे. पुण्यापासून लाडघर बीचला पोचण्यासाठी साधारण सहा तास लागतात. लाडघर बीच दापोली बस डेपोपासून साधारण आठ किलोमीटर अंतरावरती आहे. लाडघरला जाण्यासाठी Dapoli अंजारले रस्ता घ्या आणि ज्याप्रमाणे आपण Dapoli गावातून निघतो तसेच Burundi पोलीस चौकी आणि kokan Krishi Vidyapeeth ग्राउंड आपल्या डाव्या बाजूला येईल. चौकीच्या डाव्या बाजूस जा आणि रस्त्याकडे जाईपर्यंत आपण लाडघरला पोहोचतो. लाडघर बीचच्या हॉटेलच्या फ्लेक्सचा बोर्डने व्ही जंक्शनवर आपले स्वागत केले जाईल, जेथे उजवीकडे वळण तुम्हाला लाडघर बीचवर नेईल. दापोलीपासून लाडघरच्या समुद्रमार्गी येण्यासाठी सुमारे तीस मिनिटं लागतील. Ladghar खडकाळ टेकडीच्या दक्षिणेला समुद्रसपाटीचा एक लहानसा भाग आहे, जो कर्देमधून निघतो. दक्षिणेस एक लहान मासेमारीचा परिसर म्हणून Ladghar प्रसिद्ध आहे. समुद्रकाठच्या उत्तरेकडील अंतरावर डोंगराळ भागात एक Dutta मंदिर आहे. लाडघरमध्ये Parasailing, वॉटर स्कूटरसारख्या जलक्रीडा उपलब्ध आहेत आणि Ladghar पर्यटकांचे सुट्टीमध्ये राहण्यासाठी खूप लोकप्रिय टुरिस्ट स्पॉट आहे. दापोलीतील सर्वात लोकप्रिय किनारे असलेला Tamas Theertha किंवा Ladghar समुद्र किनारा आहे. Ladghar समुद्र किनाऱ्याने दापोलीच्या इतर समुद्र किनाऱ्यावरील लाल आणि नारंगी रंगबिरंगी भागामुळे अरबी समुद्राचा एक भाग सूर्यास्ताच्या दरम्यान लाडघरच्या किनाऱ्यापर्यंत बदलत असल्याने लाडघरला Tamas Theertha असेही म्हटले जाते. Ladghar बुरुंडीतील लहान मासेमारीच्या तटाशी विस्थापित होऊन दक्षिणेस पसरलेले आहे. बऱ्याच पर्यटक बोटी ज्या डॉल्फिन बघण्यासाठी समुद्रातून बाहेर येतात त्या बुरुंडीतून येतात. दापोलीमधील पर्यटकांमध्ये डॉल्फिन बघण्याची सवारी सर्वात लोकप्रिय उपक्रम आहे. विशेष म्हणजे स्वस्तात एकशे पन्नास ते अडीचशे रुपयेपर्यंत इथे या सवारीसाठी चार्ज आकारले जातात.
या बीचवरती होणारा सनसेट हा अतिशय कलरफुल आणि तुमचे डोळे दिपवून टाकणारा असतो. लाडघरला कोणतेही थ्री स्टार किंवा फाईव्ह स्टार हॉटेल नाही. इथे सगळीकडे घरगुती राहण्याची उत्तम सोय आहे. इथे राहणाऱ्या लोकल लोकांनी पर्यटकांच्या राहण्यासाठी रूम्स बांधलेले आहेत. त्याचबरोबर जेवण हे घरगुती पद्धतीचे उत्तम जेवण इथे आपल्याला मिळते. तुम्ही Fish खाणारे असाल तर मग तुम्ही स्वतः विकत आणून यांना Fish बनवायला सांगू शकता. त्याचबरोबर डोंगरावर लाडघरला सुप्रसिद्ध दत्ताचं मंदिर आहे, ते आपण बघूयात. दत्त मंदिराच्या डोंगरावरती आजूबाजूला थोडासा फेरफटका मारल्यानंतर वरून आपल्याला समुद्राचे अतिशय सुंदर असे दर्शन घडते. Ladghar एका रात्रीच्या शनिवारी व रविवारसाठी एक आदर्श वीकेंड प्लॅन आहे. आपल्याजवळ सुंदर सुरक्षित किनारा आहे तर लाटांमध्ये मजा. समुद्र किनाऱ्यावर डॉल्फिन सवारी आणि Parasailing आयोजित केले जाते. तर चला तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या ठिकाणी एकदा नक्की भेट द्या. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि आपला चॅनल अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर तोही सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी एक इमेज आपण देत आहोत, त्यामध्ये सर्व लाडघरचे हॉटेल्सचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, ज्याचा उपयोग तुम्हाला बुकिंगसाठी होऊ शकतो.